सकाळ सकाळ शुभ सकाळ. सकाळचे वाजले, सकाळचे नाही दुपारचे 12 वाजून गेलेत, 1 वाजायला आला. आज दुसरा दिवस आहे गावातला. सो आज काय मजा मस्ती होणार आहे, काय काय आम्ही करणार आहे, काय काय डेकोरेशन होणार आहे, ह्याचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करायला विसरू नका. Bye bye. Hello guys, so आता मी रेडी झाली आहे. कशी दिसते? नेहमीच्या सारखी.
हा ना.
Good morning.
Good morning. हा, 12 वाजले.
गुड मॉर्निंग.
अरे जा ना.
ही कोण कोणासारखी दिसते कमेंट करा. सो आजचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. काय काय मज्जा होते, काय काय मस्ती होते, ते सगळे आपण बघूया.
हाय वरती छोटी सायकल.
पण सावकाश जा बाबू, काय आहे का बघ पायाखाली वगैरे.
बाबू चल वर.
पडला तर?
पडलं तर पडला. ही बघा गाईस सिद्धी, सिद्धी
हाय गाईस.
पडते.
इथून ब्लॉग करायचा.
ए, मला भीती वाटते ना, पडला तर खाली.
अरे आपल्याच घरवाले.
ती वाली.
ही बघ, काढ खाली आता ती.
कशी काढू?
हाताने हाताने.
अरे भीती.
आण इथे आण, इथे आण. मी जाते, बाय गाईस.
पडणार नाही ना?
हाय गाईस, सो
ए, तू कुठे?
अगं दिसतच नाही.
बघूया आपण.
हा असं.
दिसते.
आता let's go, चला.
सेफ्टीसाठी दोन बॉडीगार्ड तर पाहिजेच आहे ना. मी पण आली.
छत्री घेऊन ये.
हा.
कशाला एवढी सगळी जण?
ए, खोलून दे.
तुम्हीच जाऊन या.
चल ना.
घराच्या पाठी म्हणजे घराच्या पाठी म्हणजे पाठी. अरे खोलून दे ना.
<laughs>
देव बाप्पा, देव बाप्पा आला.
हा घाबरला, चल.
कुत्रा कुत्रा.
ए हळू.
देव बाप्पा, देव बाप्पा.
पाणी पाणी झालंय बघ सगळं. ये इथून. हा हा, गार गार पाणी. कुठे आहे? कुठे चाललो आपण? तुषार टी शर्ट खाली घे.
आणि तवेच नाही.
रुची कुठे आहे? ये रुची. बघा आम्ही कुठून कुठून जातोय, कुठून कुठून.
समजत नाही कुठे जातोय. सगळं पाण्यामध्ये.
अरे इथे ते बघ.
ते पण मिळाले.
What are you searching babes?
खाली जायचं.
तिरडा बघायचं पण तो कुठे दिसतच नाही ते.
खाली जायचं.
कोण आलं?
नाही तिरडा.
रुची आली.
खाली जायचं.
अरे पाऊस नाही.
अरे हे लोक आले पण फायदा काय, तिरडाच नाही.
बहीण, तुला माहिती आहे, तुषाराचा एक जोक झाला. काय झालं? छत्री करून सगळं रेडी केली, नंतर बघते पाऊस.
ए, धर तुला.
मला नकोय.
दे. अरे धर.
नाही, तिच्याकडे दे.
हे धर ना.
चिंगू, हा बंद कर ना.
अगं नाही ते त्याला त्याला ओपन करता नव्हती येत, तर बंद कसं करेल तो?
पकड पकड, फोन घे. बघ गेला.
ए इथे कुठे काय,
हा बघ.
कुठे आणलंस?
चप्पल घालून आले.
पण अजून पाहिजे आपल्याला.
हा बघ इथे.
हे बघ, असं वाला लक्षात ठेव.
छोटेवाले आहे बघ इथे.
हा घे.
असा तिरडा पाहिजे.
अरे झाड पाहिजे.
तोडून घे.
दाखव कसा हवा आपल्याला. इथं बघ, इथं बघ.
अरे ते खेकडे आहेत रे.
अरे बघतच नाही.
ए, ते खेकडे आहेत.
कुठं खेकडे दिसले तुला? हा पण, हा पण आहे. हा घे.
दाखव मला कुठे खेकडे. आता बोलले असते.
इकडे पाणी असते.
खाली खाली खाली, इथे तोड, इथे तोड खाली.
खाल्लं.
हा तोड.
ए पोरी नीट तोड.
हा.
हाय गाईज,
आता मग संध्याकाळचं जाणार पूजा करतो बाय.
मुळा सगळं खाली तोड ना, दांड तोड.
चल.
चला फायनली तिरडा मिळाला आहे, आता जाऊया.
दाखवा.
ते बघ, ते पण आले. से हाय.
अरे बाबा, हे थांब ना.
ए आम्ही भिजतोय गाईज, आम्ही
मुळा
अरे खाली गेला तर दिसणार, टारगेट दिसत.
भिजतोय. हा मम्मी.
ये
बघा गाईज, ए माझी बहीण भिजते. काय कामा लावले बघा. थंड आहे बघा पाणी.
चला.
पुजून घ्या.
ए हाय कर. आता बोलत नाही. कर कर कर.
काय बोललो?
आता सुरू केलं तर बोलत नाही.
हॅलो गाय, आता बोल पुढे.
आता तूच बोल पुढे.
मला नाही.
मग सुरू
पडशील ना बोलत.
नाही.
सगळे इथं डेकोरेशन करायला आले आहेत आणि हे पोरगी खाते. हे बघा, हे खायला आले आहेत, बाकीचे डेकोरेशन करायला आले आहेत. हे बघा,
मी डेकोरेशन करते बघा.
हे बघा, चाय वाटप. हे बिचारे डेकोरेशन करताय आणि या खातायत.
नाही.
अरे तुझ्या आता आता बोल, आता ब्लॉग सुरू केला ना की काय नाही बोलत, येताना पण सुरू केला, काय बोलू आता मी, आता मी काय बोलू?
त्या मामाची काय
श्रद्धाच्या लग्नात पण काय बोलू मी, काय बोलू?
आणि आता जेव्हा काढतोय तेव्हा त्याला बोलायला नाही होत, नाही काढत तेव्हा बोलतो.
तो एक माझा कॉलेजचा मित्र आहे ना, कॉलेजचा मित्र, तो बोलतो
डायरेक्ट स्टेपला ना कसं बोलू?
हॅलो, बाकीचे सगळे थांबलेत तिथे.
आम्ही नाही कचरा विचरा काय नाही, आम्हाला कंटाळा आले. ए तू कशी गोरी दिसते, मी काळी झाली guys, very bad.
Let's continue vlog, bye bye.
बाकी होता.
तुम्हीच बाकी होतात.
Yerunkar लावणी करणार आहे. आपलं पाहिजे.
हा बोला. हा आता काय नाही, आता मगाशीच बोलले ब्लॉग नाही करत आहे.
ऐक ना, चिमटा कुठे?
हा, बोल. मी नाही घेतला, तिथेच आहे त्या कबाटातच आहे, कबाट खोललेला नाही, सुईचा डब्बा घेतला.
बाईला आयब्रोचा चिमटा पाहिजे.
गणपतीचं डेकोरेशन सुरू आहे आणि इथे बघा काय
फालतूगिरी करू नका.
बघा, नो जो आता है वही दिखता है बिग बॉस. बघा.
तेरे
अरे ब्लॉग मध्ये कशी दिसणार मग तू? सगळे बघतात वाडीतले, माहिती आहे ना तुला, मग कशी दिसणार तू?
बापरे, मेसी. अरे
सगळ्यांना सांग लाईक करा.
आला आमचा क्रिएटिव्ह बाबा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. बुडावाडी
डाउनलोड करा.
मुलुंड, भांडूप,
ठाणे,
ठाणे,
ग्रँड
मुंबई,
मुंबई, मानगाव, मानगाव.
ए झालं झालं, उडू नको, थांब, तर रडायला आला.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
तिचं कोण फोडला? मला आला तो बघ.
To our vlog Malhar.
New member in family.
Say hi hi. ऊ ऊ.
हळूहळू सेटल होतो.
बाबू.
ए वा.
वा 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 वा.
ए, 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 ए.
तो दादा बोलतोय दादा.
मुंजा.
Hi guys, get lost.
अजून
दीदी.
आहे ह्या गवळणी.
इज्जत नाही.
काय कामाच्या नाही त्या.
इथून माझी इकडनं काढ.
हाय फाय. सगळे एकेकाने 10-10 रुपये.
हाय
हाय चॅम्प.
तुझ्या नंतर मीच येते.
मला दोन हात काढायचे.
मग मी इथे काढेल, मग सुकली.
ए, त्यांच्या मेहंदी.
किती व्हायरल होईल.
तुझी केस माझ्या नाकात येते.
नाकात? तुझी ऑलरेडी नाकात केस आहे.
माझी मेहंदी दाखव, माझी मेहंदी दाखव.
जरा जोरात कर ना अजून. हा, ऐसा परफेक्ट.
ए, टाळ काढताना व्हिडिओ भजन गात होतो आपण तेव्हा.
ते आंबे संपलेच नाही. अरे, आपल्याला ती रील रिक्रिएट करायची होती ना, काय झालं?
तुझा ड्रॉप का घेत होते?
त्यांची मेहंदी झालेली आहे. हा बघा, हा मेहंदी काढतो पोरगा.
बाबू, हात कशाला खराब करतो?
अजय, तुमचं काय मत? तुमचं काय मत आहे?
अहो, ते आम्हाला ठेवलंय.
इकडे झोपलेला दाखव, हा पण दारात बसलेला.
त्याला पंखा खाली नकोय.
हा बघा.
तुषार झोपलाय, झोपेतून उठला.
संपतोय.
नाही, ती पाणी असं होती.
ए, बोला गुड नाईट.
चला गाईज, आजचा दिवस इथे संपतोय.
गुड नाईट.
अरे, डोळ्यावरती फ्लॅश.
भेटूया उद्याच्या भागात.
पिक्चर बघायला.
Good night.
Good night बोल, से गुड नाईट.
ए अजय दादा, उशी नाही.
हे मला दे ना मूवी बघायला.
बाय बाय. का देऊ मी? का देऊ?
ए, माझी उशी दे.
Bye bye guys. रात्रीचे 1 वाजला, रात्रीचं 1 वाजला, सगळे झोपले. हे बघा. आपण झोपलाय आणि हे लोक कुठे गेले? काळोखात दिसतच नाही. थांबा, दाखवते. रात्रीचे
ए गप सिद्धी.
यो गाईज, गुड मॉर्निंग.
पिक्चर बघताय, तो पण भूताचा.
आता बघा.
सकाळी गणपती आणायला जायचं.
व्हिडिओ मध्ये रंजिता दिसते.
त्याचं काय नाही.
गाईज,
हे बघा, ही चौथी, तिथं काय वेगळंच बघते.
रंजिता.
रंजिता.
आम्ही रात्रीचं बघतोय.
तिला एक झोप नाही. 1 वाजला.
गाईज, आम्ही स्त्री बघतोय.
How was your feeling?
Feeling better now.
Awesome.
Beautiful.